शहराच्या विकासाच्या योजनांसाठी राज्य शासन कटिबद्ध असून लोकप्रतिनिधींकडून आलेल्या सर्व प्रस्तावांना न्याय देण्याचे शासनाचे धोरण आहे. त्या अनुषंगाने इचलकरंजीच्याही विकासासाठी सर्वतोपरी मदत करू, असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज येथे दिले. त्यांच्या हस्ते इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील 713 कोटी रुपयांहून अधिक विविध विकास कामांचे उद्घाटन, शुभारंभ व लोकार्पण संपन्न झाले. यावेळी मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या हस्ते शहापूर पोलीस स्टेशनच्या कोनशिलेचे अनावरण झाले. तसेच त्यांनी नूतन इमारतीची पाहणीही केली. उपस्थितांना संबोधित करताना मुख्यमंत्री म्हणाले, इचलकरंजी व परिसराच्या विकासाबद्दल जे काही प्रस्ताव येतील त्याला तातडीने मान्यता देण्यात येईल. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी एकाच वेळी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल त्यांचे कौतुकही त्यांनी केले. यावेळी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील 713 कोटी रुपयाहून अधिक विविध विकास कामांचे ऑनलाईन उद्घाटन, शुभारंभ व लोकार्पण झाल्याची घोषणा त्यांनी केली. यात 130.60 कोटी रुपयांच्या केंद्र शासन पुरस्कृत लघु व मध्यम नगरांसाठी नागरी पायाभूत सुविधा विकास योजना अंतर्गत इचलकरंजी शहरातील वाढीव, कबनूर व शहापूर भागासाठी भुयारी गटार योजना राबवणे, 18 दलली क्षमतेचे मलशुद्धीकरण केंद्राचे लोकार्पण, 488.67 कोटी रुपयांच्या नगरोत्थान महाअभियान अंतर्गत अस्तित्वातील भुयारी गटार योजनेचे बळकटीकरण करणे व योजना विकसित करणे या कामाचे उद्घाटन, 31.37 कोटी रुपयांच्या महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत शहरात विविध ठिकाणी एकूण सहा पाण्याच्या टाक्या उभारणे, पंपिंग मशीन तसेच दाबनलिका टाकणे इत्यादी कामाचे उद्घाटन, 59 कोटीच्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 10 रस्ते कामाचे भूमिपूजन, 4 कोटीच्या शहापूर पोलीस स्टेशनचे उद्घाटन तसेच इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन करण्यात आले. तत्पूर्वी कोल्हापूर विमानतळावर उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार अशोकराव माने, आमदार राहुल आवाडे, आमदार शिवाजीराव पाटील, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत माहूरकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आदी मान्यवरांनी त्यांचे स्वागत केले. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कोल्हापूर पर्यटन पुस्तिका भेट देऊन मुख्यमंत्र्यांचे स्वागत केले.
मी आमदार राहुल आवाडे यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आज अनेक कामांचं उद्घाटन, भूमिपूजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. 18 दशलक्ष लिटर क्षमतेचं मलशुद्धीकरण केंद्र 130 कोटी रुपये, भुयारी गटार योजना 488 कोटी रुपये, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पाणीपुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात 6 उंच टाक्या बांधणे 31 कोटी रुपये, मुख्यमंत्री ग्राम सडक अंतर्गत 10 रस्ते 41 कोटी रुपये, नव्याने बांधण्यात आलेल्या शहापूर पोलीस स्टेशनच्यासाठी 4 कोटी रुपये, अशा अनेक विकास कामांसोबत या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात 4200 आमच्या मातांना संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेचं आज सर्टिफिकेट दिलं, मान्यता दिली. आणि त्यासोबत बांधकाम कामगार जे आहेत अशा 5000 कामगारांना आपण आज किटचं वाटप देखील या ठिकाणी करतो. मला असं वाटतं की अतिशय चांगल्या या सगळ्या योजना आहेत आणि या सगळ्या योजनांकरता राहुल आवाडेजींनी जो काही पाठपुरावा या ठिकाणी केला त्याबद्दल मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना मी आश्वासित करू इच्छितो की या आपल्या मतदारसंघाच्या विकासाकरता ज्या ज्या गोष्टी घेऊन ते आमच्याकडे सरकारपर्यंत येतील त्या सर्व गोष्टींना आम्ही तात्काळ मान्यता देऊ आणि विकासामध्ये त्यांना पूर्ण मदत करू, अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. या सगळ्या योजनांकरता आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व आपले अधिकारी ज्यांनी या योजना संपन्न करण्याकरता कष्ट घेतले त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.